नमस्कार मित्रांनो, जायला धारा ते काढायच्या, जनावराले गोचड्याचं औषध लावायचे. गोचड झाले तर गायली ती औषध लावून घ्यायचं, वासराली पण लावायचे, थोड्या तवर लावून घ्यायचं. आठ वाजले तर लावायचं औषध. कॅ कॅन्ड कापले त्याला, औषधाचं कॅन्ड आहे तिथं पाणी मिसळून लावायचं औषध. झालं औषध लावायचं, गाय ती मध्ये बांधायच्या. बैलाली पण कुठं कुठं झालते ती लावलं औषध, वासराली पण लावलंय. बांधायच्या गाई बैलामध्ये शेडमध्ये बांधायचे. तर हरणीला आधी सोडतो हिर, पुन्हा बैलाली बांधायचे मध्ये. आधी गाई बांधून घ्यायच्या, बैलाली पाणी पाजून ती मध्ये बांधायचं. आज उशीर झाला खाय ब गाईली खायला. साडेसात वाजता शेडमध्ये असतात. शेड गेल्या गेल्या गुळी ते टाकलेलं असते, गुळी खात्यात. औषध लावायचं म्हणलं बांधल्या नाही, धारा काढून औषध ते लावलं. है ऊन पण लय लागायला लागले. है दोन गाई सोडल्या आता, तिला धरून न्यावं लागते. जसा पळती सारखं बांधून असल्यामुळं पायात मुंग्या होत्या जनावराच्या, ती पळत येतं. ते दोन सोडल्या की मग जातात त्यांच्या जागेवर जाऊन उभारतात. हिऱ्या वाढायला गाई सोडल्या तर ऐक वा बांधा शेडमध्ये नेऊन. ऊन पण साडेआठ वाजले तर ऊन लागायला लागले. शेडला दोन्ही पण जाळी आहे, हवा येते, गरमत नाही शेडमध्ये. हाईट पण दहा फूट हाईट आहे, त्याच्यामुळे गरमत नाही शेडमध्ये. इकडून शेवग्याची झाड आहेत, पलीकडून बैल असेच अलीकडून गाई असतात. दोन्ही पण जाळी असल्यामुळं गरमत नाही, हवा येते या शेडमध्ये. बांधतो गाई.
काय ती उरकं अकरा अकरा वाजता माणसं पाहायचं पिनकट पडायची.